सगळ्या प्रकारच्या आजारातून, सगळ्या प्रकारच्या संकटातून सोडवणारं दत्तगुरूंचं एक प्रभावी स्तोत्र आहे, जे स्तोत्र 100% प्रभावी आहे असा अनेकांना अनुभव आहे. तुम्हालाही या स्तोत्राचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही हे स्तोत्र कोणतं, कसं म्हणावं, कधी म्हणावं, तर चला जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. दत्त संप्रदायातील महान अधिकारी परमपूज्य स्वामी महाराजांचे शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी 1935मध्ये सिद्धनाथ महादेवांच्या मंदिरात माघ शुद्ध प्रतिपदेला दत्तस्तुती असे एक स्तोत्र लिहिलेलं आहे. या स्तोत्राचे नाव आहे दत्त बावन्नी. दत्त संप्रदायामध्ये दत्त बावन्नीला ॲटम बॉम्ब असं म्हटलं गेलेलं आहे, कारण सर्व मनोकामना पूर्ण करणारं असं हे दिव्य स्तोत्र आहे. परमपूज्य रंगावधूत महाराजांनी दत्त बावन्नी हे स्तोत्र लिहून तुम्हा आम्हावर एक कृपाच केलेली आहे. दत्त बावन्नी ही लाख दुखो की एक दवा असं दिव्य प्रासादिक स्तोत्र आहे. दत्त बावन्नीच्या नित्यपठणाने वाचणाराचे सर्व दुःख नष्ट होतात, सर्व आधिव्याधीमधून त्याची निवृत्ती होते, दुर्धर आजारही बरे होतात. दत्त बावन्नीच्या शेवटच्या 8-10 ओव्या वाचल्या तरी या स्तोत्राची फलश्रुती आपल्या लक्षात येते. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये काय लाभ होतो ते सांगण्यात आलेले आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्तमहात्म्य, श्रीपाद चरित्र अमृत या सर्व ग्रंथांचं सार स्वरूप म्हणजेच दत्त बावन्नी स्तोत्र असं म्हटलं जातं. दत्त बावन्नीच्या निर्मितीची कथा अशी, परमपूज्य रंगावधूत स्वामींनी तुलसीदास यांच्या हनुमान चालिसाप्रमाणे दत्त चालिसा हे स्तोत्र करायचं होतं. पण लिहिता लिहिता ओव्या झाल्या 52. परमपूज्य बाबूजी या ओव्या कमी जास्त करण्याच्या प्रयत्नात असतानाच दत्तप्रभूंनी प्रकट होऊन सुचवलं की यातील एकही ओवी कमी करू नये, कारण वर्षाचे आठवडे 52, गुरुचरित्राचे अध्याय 52, म्हणून या स्तोत्राची ओळख दत्तबावन्नी अशी राहील. आणि दत्तबावन्नी असं म्हटलं की रंगावधूत महाराज अशीही ओळख होईल. तर ही अशी दत्तबावन्नी कधी कशी म्हणावी हे सुद्धा या स्तोत्रातच सांगितलं गेलेलं आहे. 52 गुरुवारी नित्य नियमकरी पाठ, 52 सप्रेम असं या स्तोत्रामध्येच म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की सलग 52 गुरुवार म्हणजेच 52 आठवडे प्रत्येक गुरुवारी ही दत्तबावन्नी 52 वेळा म्हणायची आहे, म्हणजेच 52 गुरुवारी दत्तबावनीचे पाठ करायचे आहे. एकदा की अनुष्ठान स्वरूप सुरू केलं की त्यात अनुष्ठान करत असताना खंड पडू देऊ नये. दत्तबावन्नीचे 52 पाठ एकाच बैठकीत करायचे आहे का असा अनेकांना प्रश्न पडतो. त्याचेही काही नियम आहेत का?
यथावकाश नित्यनियमाने न्यायाने आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गुरुवारी आपल्याला आपल्या सोयीने दत्तबावन्नी म्हटली तरीही चालेल. यासाठी कोणतेही नियम नाही. सामान्यतः शुद्ध अंतःकरणाने प्रेमपूर्वक दत्तबावन्नी म्हणणे अपेक्षित आहे. आज म्हटली, परत 2-3 गुरुवार नाही म्हटली, परत त्यानंतर 1-2 गुरुवार म्हटली असं चालणार नाही. सलग म्हणणं आवश्यक आहे. सलग 52 गुरुवार दत्तबावन्नी म्हणणं अपेक्षित आहे. महिला वर्गाने अडचणीचे दिवस सोडून द्यावे, म्हणजेच अडचणीच्या वेळेस जो गुरुवार आला त्या गुरुवारी दत्तबावन्नी म्हणायची नाही. त्याचबरोबर तिथून पुढचा गुरुवार पुढे म्हणायचे आहे. पण मध्येच सोयरसूतक काही आलं तर दत्तबावन्नी हे स्तोत्र म्हणायचे नाही, तेवढा गुरुवार सोडून द्यायचा. दत्तबावन्नीचा एक पाठ तुम्ही सकाळी स्नान केल्यानंतर करू शकतात. एकदा म्हणायला किमान 4 ते 5 मिनिटं लागतात. तसेच संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देखील तुम्ही दुसरा पाठ करू शकतात. म्हणजेच 2 भागात 52 वेळा म्हणण्याचे अनुष्ठान तुमच्याकडून पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार होतं. आपल्या घरात सुखसमाधान नांदत असतं. दत्तभक्तांचं असं देखील म्हणणं आहे. दत्तबावन्नीचे पाठ आपण देवळात, घरात, मठात देखील करू शकतो. दत्तबावन्नी हे स्तोत्र अबालवृद्ध, स्त्री पुरुष, लहान मोठे कोणीही वाचू शकतो. यासाठी कोणतेही बंधन नाही. अनुष्ठान करत असताना अगरबत्ती लावणे अपेक्षित आहे. आपल्याकडे जे काही उपलब्ध असेल ते लावावे असं परमपूज्य बाबूजींनी दत्तबावन्नीमध्येच म्हटलेलं आहे. दत्तबावन्नी म्हणत असताना लावलेल्या अगरबत्तीचा किंवा धुपाचा अभिमंत्रित झालेला अंगारा एका डबीमध्ये नीट भरून ठेवावा. जेव्हा जेव्हा आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी जायचं असेल तेव्हा तो अंगारा आपण जरूर लावावा. त्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची कृपा राहते असं देखील म्हटलं जातं. परमपूज्य बाबूजींनी दत्तबावन्नी लिहित असताना त्याचबरोबर अनेक दत्तस्तोत्र लिहिलेली आहेत. दत्तनाम संकीर्तन ओव्यांचं एक स्तोत्र देखील लिहिलेलं आहे. हे स्तोत्र दत्तबावन्नीचे 52 पाठ करण्याच्या अगोदर म्हणायचं असतं आणि नंतर दत्तबावन्नीचे 52 पाठ सुरू करायचे. म्हणजे जर तुम्हाला दत्तबावन्नीचे 52 पाठ म्हणण्याचे अनुष्ठान करायचे असेल तर या अनुष्ठानाच्या सुरुवातीला दत्तनाम संकीर्तन हे 84 श्लोकांचे स्तोत्र म्हणणे आवश्यक आहे. यालाच संपुटित दत्त अनुष्ठान असं देखील म्हटलं जातं. संपुटित दत्त बावन्नी स्तोत्र हे अत्यंत प्रभावी आहे. असं सांगितलं जातं की दत्तबावन्नीचे 52 पाठ झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचं उद्यापन करायचं नाही असं कुठेही परमपूज्य बाबूजींनी लिहिलेलं नाही. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असं जरूर लिहा.